फडणवीसांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या राजीनाम्याची मागणी अमित शहा यांनी फेटाळून लावल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. दरम्यान उपमुख्यमंत्रीपदी कायम राहून पक्ष संघटनेसाठी काम करणार आणि प्रत्येक मतदारसंघापर्यंत पोहोचणार असा निर्धार फडणवीसांनी व्यक्त केल्याचं सुद्धा समजतंय. तसंच विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून फडणवीस जनादेश यात्रा काढणार असल्याचं सुद्धा कळतंय. या यात्रेच्या माध्यमातून राज्यातल्या प्रत्येक मतदारसंघापर्यंत पोहोचण्याचा फडणवीसांचा प्रयत्न असल्याची माहिती मिळते. दरम्यान बैठकीत काय झालं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. फडणवीसांनी राजीनामा देऊ नये असं मत अमित शहा यांचं आहे. तुर्तास फडणवीसांनी काम सुरू ठेवावं असा सल्लाही अमित शहांनी दिलाय. मोदींच्या शपथविधीनंतर सविस्तर बैठक घेऊन निर्णय घेतला जाईल असं अमित शहांनी सांगितलंय. पुढील रोडमॅप तयार करा आणि कामाला लागा, शहांनी हा फडणवीसांना सल्ला दिलाय. महाराष्ट्रामध्ये काय केलं पाहिजे याचा आराखडा तयार करू असंही त्यांनी सांगितलंय. लवकरच राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. मात्र या विस्तारानंतर नवीन मंत्र्यांना काम करण्यासाठी फक्त 3 ते 3.5 महिनेच कामासाठी मिळणार आहेत, कारण त्यानंतर लगेचच आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. दरम्यान राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. तसंच यावेळी महामंडळावरील नियुक्त्या सुद्धा केल्या जाऊ शकतात. या संदर्भातली अधिकची माहिती आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. तर मुख्यमंत्र्यांसह मंत्र्यांची संख्या ही 43 वर होणार असल्याची माहिती मिळते. सध्या मंत्रिमंडळामध्ये 29 मंत्री आहेत. नवीन मंत्रिमंडळामध्ये 14 आमदारांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. खासदारकी जिंकल्यामुळे संदीपान भुमरे मंत्रिपदासह आमदारकीचा राजीनामा देणार आहेत. भुमरे यांच्या राजीनाम्यानंतर आणखी एका मंत्र्यांचा समावेश होऊ शकतो. महामंडळ आणि समित्यांवरील नियुक्त्यांचा सुद्धा निर्णय लवकरच होणार असल्याची सुद्धा माहिती मिळते.